एकसंबा येथे बैलांच्या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बेंदूर सणानिमित्त जोल्ले ग्रुपतर्फे भव्य राज्यस्तरीय आयोजन. बेंडवाडचा बैल ठरला चॅम्पियन. बेंदूर सणाचं औचित्य साधून एकसंबा येथे जोल्ले ग्रुपतर्फे आयोजित राज्यस्तरीय बैल प्रदर्शनास शेतकरी व बैलप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तब्बल 46 बैल व बैल जोड्यांनी या भव्य स्पर्धेत सहभाग घेत सहभागातून ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवलं. मुख्य चॅम्पियन विजेता बेंडवाडचा महादेव पुजारी यांचा बैल. स्पर्धेतील चॅम्पियन सिंगलपाडा विभागात बेंडवाड येथील महादेव पुजारी यांच्या बैलानं बाजी मारली. त्यांना 11,000 रुपये रोख व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकावर रामचंद्र सूर्यवंशी 7,000 रुपये, तर तिसऱ्या क्रमांकावर हट्टी अलूरचे इरण्णा हिरेगोळ 5,000 रुपये हे विजेते ठरले. खोड विभागातील जोडी विजेते बिनदाती प्रथम चिदानंद हिरेमठ कणगला, दोन दाती द्वितीय सचिन कमते खडकला, तृतीय अप्पासाहेब हेगई निरसोशी यांना अनुक्रमे 9,000, 7,000 व 5,000 रुपयांचं पारितोषिक व ढाल देऊन सन्मानित करण्यात आलं. खिल्लार गाय विभागात विशेष आकर्षण प्रथम ऋतिक मालगावे कागवाड 5,000 रुपये, द्वितीय उत्कर्ष सुतार हुपरी 3,000 रुपये, तृतीय रायप्पा खोत सुतट्टी 2,000 रुपये. 4 व 6 दाती खोंड जोडी विजेते प्रथम कल्लाप्पा मगदुम, द्वितीय मल्लाप्पा रुद्रापूर बंचिनमुर्डी, तृतीय नवनाथ चौगले माकवी त्यांचा अनुक्रमे 9,000, 7,000 व 5,000 रुपये ढाल देऊन गौरवण्यात आलं. बैलजोडी विभागात देखील सुरस प्रथम सुरेश खोत सोलापूर, द्वितीय भीमू बाकळे एकसंबा, तृतीय शिवा कल्याणी एकसंबा. सर्व विजेत्यांना अनुक्रमे 9,000, 7,000 व 5,000 रुपये व ढाल देऊन गौरवण्यात आलं. एकसंबा चॅम्पियन विभागात विजेते बिनदाती महादेव गजबर, 2, 4, 6 दाती दयानंद घाटगे, जोड बैल अशोक भंगे सर्वांना प्रत्येकी 3,000 रुपये व ढाल देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचा शानदार समारोप बिरेश्वर मंदिर परिसरात पार पडलेल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन निपाणीचे प्राणलिंग स्वामीजी, सदलग्याचे श्रद्धानंद स्वामीजी यांच्या उपस्थितीत झालं. प्रमुख पाहुणे म्हणून ज्योतिप्रसाद जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, अध्यक्ष अप्पासाहेब जोल्ले, जयानंद जाधव व समिती सदस्यांची उपस्थिती लाभली. डॉक्टर विनायक पाटील यांनी परीक्षक म्हणून तर भूमिका पार पडली, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर कुमार कुंभार यांनी केलं. कार्यक्रमाला एकसंबा परिसरातील शेतकरी व बैलप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशालक्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.